तर योग प्रशिक्षण घेऊन योग शिक्षक आणि जे प्रशिक्षणार्थी असतात त्यांना पण प्रशिक्षण देणे, म्हणजे नवीन सहयोग शिक्षक जे होतात तर त्यांना योगाचं मार्गदर्शन करणे. कारण की मी वैद्यकीय व्यवसायाशी संलग्न असल्यामुळे आणि आयुर्वेदामध्ये तर आमच्या योगाचं अनन्यसाधारण महत्त्व म्हणजे आमच्या अभ्यासक्रमातच असल्यामुळे मी रोगानुसार योग शिकवत राहिली आणि त्याच पद्धतीने योग प्रशिक्षण देतही राहिली आणि शिबिरं छोटे छोटे निशुल्क शिबिरं घेत राहिली. मग असं होता होता आम्ही दीनदयालचे आमचे जे पाच प्रकल्प चालतात तर त्यामध्ये छात्रावास समिती आहे. छात्रावासामध्ये पूर्ण पार मुलं आहे पारधी समाजाची, तर त्या त्या मुलांना योग प्रशिक्षण देणे म्हणजे, आणि योगाचं महत्त्व आता तर आणखी आणखी वाढत आहे आणि सर्वांनाच कळलं की जी आपली भारताची आणि आपल्या संस्कृतीची धरोहर आहे. आपला आमची जी आयुर्वेदिक चिकित्साशास्त्र आहे हे मुळातच चिकित्साशास्त्र नसून एक जीवन पद्धती आहे आणि निरोगी जीवन पद्धती आपण म्हणतो की. आणि आयुर्वेदात तर स्पष्ट सांगितलंच आहे, सर्वे सुखिनः संतु सर्वे संतु निरामया, म्हणजे प्रत्येकाला निरोगी जगण्याचा हा अधिकार आहे आणि प्रत्येकाने निरोगी जगावा हा त्याचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो जर पूर्ण करायचा असेल तर प्रत्येकाने योग हा केलाच पाहिजे. आणि आपण पाहतो की योगासनं जे आहेत त्यांची नावं सुद्धा प्राणी मात्रानुसार आहे. म्हणजे असं म्हणतात की चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे तर तेवढ्या प्रकारचे जे जीवजंतू आहेत तर तेवढ्या प्रकारचे योगासनं आहेत. म्हणजे प्रत्येकाची जी आकृती आहे ती एक योगासनच आहे. म्हणजे शरीराची जी ठेवण आहे, म्हणजे आपण मार्जारासन करतो ते मांजरीसारखं होऊन करायचं. हा गो आसन आहे, काऊ पोझिशन म्हणतात त्याला आजकाल, तर त्यामध्ये बरोबर गाईसारखी आपण रचना करायची असते. भुजंगासन आहे की त्यात नागाची पोझिशन आहे. म्हणजे सर्व प्राणी मात्रांच्या ज्या आकृती आहेत त्या प्रत्येक आकृती जरी आपण करून पाहिल्या तर आपण निरोगी राहू शकतो, कारण की प्रत्येक अवयवांशी प्रत्येक आसन हे निगडीत असतं कुठल्या ना कुठल्या याच्यासाठी, त्याला तंदुरुस्त ठेवण्यासाठी. कारण की जन्मजात ईश्वराने आपल्याला जे शरीर दिलं आहे त्या शरीराला जर निरोगी ठेवायचं असेल तर असं मग मी रोगानुसार योग शिकवणं चालू केलं. आणि माझ्या क्लिनिकमध्येही माझ्या प्रत्येक प्रिस्क्रिप्शनवर योगासनं असतातच. मी आता सध्या जे शाळा कॉलेजेसमध्येही जेव्हा मुलींना मार्गदर्शन करायला जाते, त्यामुळे आपण निरोगी जर राहायचं असेल तर करो योग रहो निरोग हा जो एक मंत्र आहे, मूलमंत्र. आणि योगामुळे काय होतं की मला सगळीकडे आवर्जून कुठलंही कुणी बोलवलं तर मला खूप आनंद होतो की मी त्यांचा तीन दिवसांचा तरी वर्ग घेते. कारण की अथ योगानुशासनम असं म्हटलंय, म्हणजे योगासन जर आपण करू तर आपलं जीवन आणि आपलं शरीर अनुशासित राहतं. म्हणजे आणि जिथे अनुशासन आहे तिथे कुठलीही बिघाड होऊ शकत नाही. योगासन जे आहे ते आपल्या हार्डवेअरला ठीक करण्यासाठी आहे आणि प्राणायाम जो आहे तो सॉफ्टवेअरला ठीक करतो, म्हणजे आपल्या इंटरनल ऑर्गन्सला. तर योगासन आणि प्राणायामामुळे आपण निश्चितच तंदुरुस्तीकडे किंवा ज्याही हार्मोनल इम्बॅलन्सेस आज होत आहे त्या सर्व गोष्टींवर मात करू शकतो. म्हणजे अर्ध्या अधिक गोष्टींसाठी आपल्याला औषधी घ्यायचं काम पडत नाही. दोन चार वेळ हात हलवले किंवा एक दोन सूर्यनमस्कार केले किंवा थोडा वेळ नाकावर हात ठेवून अनुलोम विलोम केला म्हणजे योगासन किंवा प्राणायाम होत नाही. मेथड म्हणजे विधी, नंतर टायमिंग. योगासन जे आहे ते व्यवस्थित मेथडनी केले पाहिजे. त्याचे टायमिंग ठरलेले आहे की कोणतं आसन किती वेळ आणि कुणी किती वेळ करावं ते. नंतर कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रतेने केलं तर फायदा होईल, नाही तर इकडे आसनं करतोय आणि इकडे कुणाशी तरी बोलतोय म्हणजे त्याचा काही फायदा विशेष होणार नाही. आणि कन्सिस्टन्सी म्हणजे निरंतरता. ह्या चारच गोष्टी इतरही गोष्टींसाठी लागू पडतात. आपण जेही कार्य करतो ते जर आपण अगदी विधीपूर्वक केलं, बरोबर टायमिंग ठेवून केलं, कॉन्सन्ट्रेशननी केलं आणि कन्सिस्टन्सीने केलं तर फळ हे निश्चितच आहे ना. तर तसंच आपल्याला हे योगासन जर आपण ह्या पद्धतीने जर केले तर निश्चितच फायदा होतो आणि आपलं शरीर सुदृढ राहतं.